नमस्कार मित्रांनो, आज आपण पोहोचलेलो आहे पाचवड नगरीमध्ये. श्री निवास कदम साहेब आहेत, त्यांच्या गोट्यावरती त्यांचा HF चा फार्म आहे, त्यांचा डेअरी फार्म सुद्धा आहे.
असू दे. हा,
साहेब नमस्ते, काय नाव आहे आपल्या फार्मचं?
नमस्ते.
गाय फार्म यांचा पाचवड मध्ये आहे.
गाय
तर साहेब आता किती गाय आहेत आपल्या HF?
10 गाय आहेत आणि 4 कालवड आहेत.
ओके, तुम्ही साहेब सुरुवात करताना किती गायपासून केलेली?
ऍक्च्युली एकच गाय होती. एका गायचं सगळं मी बाहेरच्या ह्याच्यातनं सिमेंट्स आणून ते सगळं घरीच उत्पन्न तयार केलेलं आहे मी.
ओके, म्हणजे क्वालिटी वाढण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या जसं ABS Jupiter असेल किंवा असं हे करताय.
हा, माझ्याकडे सगळ्या क्वालिटीच्या ABS जुपिटरचा आहे, डेन्मार्कच्या 2 कालवड्या आहेत, ABS ब्रूटची कालवड आहे. म्हणजे टोटली फार्मवरती सगळ्या गायी ब्रिडिंगचेच आहेत. मी ऑदर सिमेंट्स कोणताही भरीत नाही.
ओके साहेब, तुम्ही चाऱ्याचं नियोजन कसं करता?
चाऱ्याचं नियोजन एक 8 महिने आपल्याकडे जोपर्यंत पाऊस वगैरे असतो या त्या हिशोबी घरच्या शेतीतनं उत्पन्न आणि 2 महिने कंटिन्यू उन्हाळ्याचं बाहेरून मका विकत आणणे.
ओके, आणि सर विकतचा चारा आणून सुद्धा गाय पालन परवडतंय का?
आत्ताच्या काळात दुधाच्या दरामुळे जरासं अडचण आहे, पण गाय पालन हा कंटिन्यू व्यवसाय करणाऱ्याला एक नंबर आहे आणि परवडतो.
ओके, एका गायला जे प्रौढ गाय, उदाहरणार्थ कॅमेरामॅन ते दाखवा, अशी ही मोठी गाय आहे, एवढ्या गायला दिवसाला किती किलो चारा लागतो?
ऍक्च्युली याला चारा एक 25 किलोच्या आसपास चारा जातोय आणि 8-9 किलोच्या आसपास पेंड जाते.
ओके, पेंडीमध्ये ज्याला खुराक म्हणलं जातं, तुम्ही काय काय चारता?
त्याच्यासाठी हे गोविंदचं बायप्रो, गोविंद रॉयल बायप्रो म्हणून खाद्य वापरतो. ऍक्च्युली दुधासाठी एक नंबर म्हणजे चालू आहे आपल्या गोट्यावरती एक नंबर रिझल्ट याचा मिळालेला आहे. माझ्याकडे गाय 35 प्लस पिळणारे आज 4-5 आहेत आणि सगळ्या 25 प्लस गाय आहेत. एक ही माझी 25च्या आत गाय नाही.
ओके, म्हणजे साहेब तुम्ही ब्रीड ठेवतानाच टॉपचं ब्रीड ठेवल्यामुळं तुम्हाला हा व्यवसाय परवडतोय.
हा,
असं कुठून घ्या की म्हणजे गाया दिसतील मागच्या, तुम्हाला हा व्यवसाय परवडतोय.
ऍक्च्युली
तर आता तुम्ही मागे सांगितल्याप्रमाणे 30 लिटर किंवा 25 लिटर दूध देण्यासाठी काय केलं पाहिजे?
हा
आपले बऱ्याच जणांच्या मोठे मोठे फार्म आहेत, आता माझ्याकडे सुद्धा गाय आहेत, पण 20, 22, 23च्या वर जात नाहीत.
ऍक्च्युली ब्रीडिंग वरती काम केलं का नाही तर त्याचं उत्पन्न चांगलं होतंय. आणि आपल्याकडे काय होतंय, गाय वेल्यानंतर 30 लिटरवर जाते या किती 2 महिने 3 महिने आणि सिमेंट दिल्यानंतर, पण हे जे ब्रीडिंग वर काम केलं का नाही, गाय 6 महिन्यापर्यंत गाय 25 लिटरच्या आत गाय येत नाही दुधाला.
ओके, तर दुधाच्या उत्पन्नाविषयी आता तुमचा डेअरी फार्म सुद्धा आहे, तर एक आर्थिक गणित सांगा की एका लिटरला किती किलो खुराक चारला पाहिजे किंवा याचं काय तुमच्याकडे गणित आहे का?
त्याच्यामुळे हा व्यवसाय परवडतो. हा, एका लिटरला कमीत कमी 25 रुपये डेली, म्हणजे एका लिटरला 25 रुपये खर्च येतोय लिटरला गायला तयार करायला.
ओके, 1 लिटर दूध तयार करायला.
25 लिटर खर्च टोटल येतो.
ओके. आता हे गाय पालन करत असताना गाय म्हणजे गाय आजारी पडू नयेत किंवा असं काय, आता तुमचा तर मुक्त गोठा आहे त्याच्यामुळे जास्त आजारी पडत नसतील, तर काय काय केलं पाहिजे तरुणांनी?
त्याच्या खुराकावरती ध्यान, ऍक्च्युली खुराक सारखा चेंज नाही पाहिजे. एकसारखा खुराक असल्यानंतर गायांची पचनक्रिया वगैरे चांगली राहते, दुधाची क्षमता एकसारखी राहते आणि आजार पडायचं प्रमाण कमी येतं. प्लस लसीकरण, लसीकरण गायचं कोणतंही चुकवलं नाही का नाही, गाय कधीही आजारी पडत नाही.
ओके. साहेब, आता तुम्ही हे एवढं सगळं काम करत असताना कोण कोण म्हणजे कुणा कोणाची मदत होते घरातल्या?
घरातले सगळेच काम करतात बरं का, वडील आहेत, आई आहेत, म्हणजे बायको आहे, हे सगळ्यांचीच मदत होते आणि आम्ही फार्म चालवतो.
ओके. तर समजा अशा समजा असं आपल्या फार्मवरती ह्या गाया तयार करण्यासाठी तुम्ही काय सांगितलं, सिमेंट चांगलं टॉपच्या सिमेंटचा वापर केला पाहिजे, खुराक व्यवस्थित वापरलं पाहिजे. तुम्ही ते कुठून आणता सिमेंट?
सिमेंट्स ऍक्च्युली आम्हाला गोविंद कामधेनू वंश सुधारणा योजना आहे ना, त्यातून आम्हाला सिमेंट्स अवेलेबल होते.
ओके.
गोविंद डेअरी आम्हाला म्हणजे अनुदानाच्या स्वरूपात कमी रेटमध्ये आम्हाला सिमेंट्स अवेलेबल करून देते.
आता गोविंद डेअरीच्या बऱ्याचशा योजना आहे, आम्ही सुद्धा फिरत असताना बघतो, जसं बायोगॅस असेल तर ते तुम्हाला काय मिळालंय का?
गोविंद डेअरीच्या ऍक्च्युली आता आपला कूलर असल्यामुळं कमीत कमी 50 ते 60 आपण शेतकऱ्यांना बायोगॅस प्रोव्हाइड केले.
ओके. त्याच्यामध्ये एका शेतकऱ्याला किती खर्च येतो स्वतःचा?
अहो 5,000 रुपये फक्त कंपनीचे गॅसचे फक्त भरायचे त्याला, पण ऍक्च्युली त्या गॅसची किंमत 50,000 आहे, 45,000 अनुदानमध्ये डेअरी देते त्यांना, ते शेतकऱ्यांना.
ओके. म्हणजे फक्त 25,000 रुपये अनुदान देते शेतकऱ्याला, 5,000 मध्ये ते बनते.
45 बनते.
तर साहेब, आता हे डेअरी पालन करत असताना नवीन जर कोण ह्याच्यामध्ये उतरत असेल तर किती गायपासून सुरुवात केली पाहिजे?
हा, त्यांना ऍक्च्युली 4-5 गायी जरी केल्या तरी बाहेर न विकत आणण्यापेक्षा आपल्या गोट्यात गायी चांगल्या तयार करण्यावर भर देऊन धंदा केला तर ते धंदा परवडतो, बाहेरून खरेदी करून परवडत नाही.
आता जातीवाचक बोलत नाही, परंतु मराठा तरुणासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या योजनेतनं 15 लाखापर्यंत बिनव्याजी पैसे मिळतात. आपल्या मान खटाव सारख्या दुष्काळी भागातील बरेचसे तरुण काय म्हणतात मामा की भांडवल नाही, भांडवल नाही, तर 1 रुपयाचं भांडवल नसताना सुद्धा 15 लाख रुपये बिनव्याजी मिळतात. तर त्या तरुणांना तुम्ही काय असं सांगाल का या योजनेचा फायदा घेऊन तुम्ही डेअरी फार्म मध्ये उतरा म्हणून?
हो 100% ज्या तरुणांना करायची इच्छा आहे किंवा त्याच्यात करायची धमक आहे त्या शेतकऱ्यांनी 100% त्या योजनेचा फायदा घेऊन गायपालन अगदी व्यवस्थित पद्धतीनं करू शकतो.
ओके साहेब, आता व्हिडिओ बंद करताना शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न तुम्हाला, तरुणांना तुम्ही गाय पालन करत असताना काय संदेश द्याल किंवा हे करा किंवा हे करू नका म्हणून तुमचा काय हे राहील तरुणांना?
गायपालन करणं अगदी योग्य पद्धतीने आहे, पण ज्याला गायपालन करायचं नाही त्यांना आपण ही नोकरी करतोय किंवा हा आपला बिझनेस आहे ह्या हिशोबानं केलं की नाही तर ते गायपालन व्यवस्थित पद्धतीने होतं. लक्ष देऊन केल्यानंतर कोणत्याही धंद्यात अडचण येत नाही.
म्हणजे जसं म्हणलं जातं की गाय जर्सी गाय ज्याच्या गोट्यात तो कधीच नाही तोट्यात. पण ते कधी समजा आपला इंदुरीकर महाराज नेहमी सांगत असतात की दूध घालायला गडी केंड गेलेला माणूस किटली वाळायच्या अगोदर घरी आला पाहिजे, नाहीतर दूध घालायला गेलेला माणूस जर सकाळी गेला आणि तो जर संध्याकाळी येत असेल तर ह्या बिचारा गायींची त्याच्यामध्ये काय चूक नसते.
हा, घरी आला पाहिजे. काय काय
धन्यवाद साहेब, तुम्ही खूप छान माहिती दिली. अजून काय तुम्हाला संदेश द्यायचा का या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी जेवढे तरुण वर्ग आहे बाहेर नोकरीला जाण्यापेक्षा जर आपल्या गोठ्यात 5-10 चांगल्या क्वालिटीच्या गायी तयार केल्या तर जे बाहेर जाऊन 10-15 हजार नोकरी करणार ते 20-25 हजार आपल्याला घरी बसून पैसे मिळतील. अगदी 4 तास काम करून, अगदी 4 तास काम करून.
आणि स्वतःच मालक राहतो आपण. आणि त्याच्या जोडीला आता मागाच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेळी पालन करू शकता, तुम्ही जसा डेअरी व्यवसाय करताय, असं म्हणजे अनेक व्यवसायाच्या बरोबर करू शकता.
शेळी पालन आहे काय पालन करू शकता.
ओके, धन्यवाद साहेब, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तुमच्या ह्या तुळजाभवानी फार्मला आमच्या चॅनल कडून सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.